दादा काय? तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी सगळ्यांचंच हार्दिक हार्दिक स्वागत. आता काय आहे की लय जण म्हणतात की दादा शेतीविषयक ज्या उपकरण आहेत आपली, म्हणजे ट्रॅक्टर असू दे किंवा हार्वेस्टिंग मशीन असू दे, त्यासोबत जरा एक व्हिडिओ करा. आजकाल तुम्ही बघतायसा की ऊस वाहतूक भरपूर ठिकाणी चालू आहे, म्हणजे कशा पण स्वरूपात, बैलगाडी असू दे, ट्रॅक्टर असू दे, अंगद असू दे, ते जे आहे म्हणजे सिंगल ओनर आहेत जे स्वतः तोडून सुद्धा स्वतः ऊस तोडून कारखान्याला कारखान्याला ऊसाची वाहतूक करतात. असे म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या बघायला गेलं तर एक उपकरणांवर मी जरा चर्चा करूया आपण. म्हणजे आता आजकाल हार्वेस्टिंग हार्वेस्टर मशीन म्हणजे ऊस तोडणीचं मशीन आजकाल लय वाढायला लागलेत. तर सांगायचं झालं किती आहे बघा, पहिल्यांदा म्हणजे एक चार पाच वर्षापूर्वीचा काय जर का बघितला तर ठराविक मशीनी होत्या, आणि आजकाल आमच्या गाव लेवलला म्हणा किंवा इतर गाव लेवलला आज मशनींची संख्या खूपच वाढलेली आहे. बरं ठीक आहे, वाढलेली आहे, पण त्याच्या अगेन्स्ट क्षेत्र कमी झालेलं आहे. म्हणजे कसं तर मे मे मेपर्यंत कारखाना चालायचं, ती मेच्या एंडिंगपर्यंत पहिलं कारखाना चालायचं ती, आता फेब्रुवारी सम फेब्रुवारीपर्यंत चालतंय का नाही ही सुद्धा माणसांना गॅरंटी नाही. म्हणजे छोट्या क्षेत्राच्या ठिकाणी काय मशिनरी ऑपरेट होत नाहीत त्या मोठं जे हार्वेस्टिंग मशीन आहे ती, आणि मोठी क्षेत्र कमी आहे ती, म्हणजे सरासरी वीस गुंठ्याच्या वर काय तर ती मशीन चालतं असं एका मला तर कानावर आहे, परफेक्ट काय माहीत नाही. मग आता सगळा ऑल ओव्हर हिशेब करायला गेलं एक शेत ऊस ऊस ऊसाच्या बाबतीत जर का हार्वेस्टिंगच्या बाबतीत बघायला गेलं तर पहिले मशीनी किती होते आणि आता किती झाले ते बघा. बरं आपलं कसं झालंय की सर्वसामान्य एक आपण मराठी व्यवसाय काय असं धरून चालूया, कुठलंही क्षेत्र असू दे, म्हणजे एकाने केलं की सगळी तीच करायला जाते ती. आता आमच्या गावात पहिले, आमचं गाव प्रॉपर नेरले, पहिली एकच मशीन होती आणि आज अखेर आठ मशीनी झालेल्या. म्हणजे ठीक आहे बिझनेस ग्रोथ असावा, पण तसं क्षेत्र पण पहिलं रानाचा माळा झाला ते भाग वेगळा, ऊसाचं क्षेत्र पण वाढलेलं आहे. पण आज अखेर बघायला गेलं तर आज जानेवारीची सोळा तारीख आहे बहुतेक, हां आज जानेवारी सोळा, आज अखेर सत्तर टक्के ऊस तुटलेला आहे गावातला, म्हणजे त्या मशिनरीनी. कारण की दिवसाला काय तर ते वीस का तीस एकर क्षेत्र काढतंय असं कानावर आहे, वीस चार का पाच एकर परफेक्ट माहीत नाही मला, वीस एक वीस का दहा का वीस एकर मशनीनं उडवत आहे. म्हणजे इथं माणसं कमी आली, माणूसबळ कमी आलं, तर उपकरणं आली म्हणा. बरं ह्याचा फायदा पण झाला आणि तोटा पण झाला. आता तोटा कसा झाला, पहिलं कारखाना चालायचं ते सहा सहा महिने, आता तीन चार महिन्यावरच कारखाना आली ती रियालिटी आहे. तर एक त्याच्यावर आपण अभ्यास करायला गेलं तर आता हार्वेस्टर घेतले ती ठीक आहे, पण त्याला साईड सोर्स साईड इन्कम कसा, म्हणजे आपल्या व्यावसायिकांचं कसं चुकतं बघा, एकानं करायला गेलं की सगळी तीच करायला जाते ती. हार्वेस्टिंग घेतलं या, आता त्याला पर्याय कसं निघाले ते, म्हणजे त्याला रिलेटेड जेवढ्या वस्तू आहेत त्या सामुग्री, यंत्रसामुग्री, म्हणजे मेंटेनन्स निघणार. आता मशीन आहे म्हणल्यावर आज ना उद्या मेंटेनन्स हवी निघतोच. तिथं एक व्यवसायाचं व्यवसाय निर्माण झाला, म्हणजे टायर सोलपासून असू दे, टायरची दुकानात राहतेच, इतर छोटे मोठे स्पेअर ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा व्यवसाय ते अग्रसर, तो सुद्धा व्यवसाय अग्रसर इथून पुढं होणार. आता हे झालं हार्वेस्टिंगचं एक माझं तर मत तुम्हाला माझ्या पुढं मांडलं, जेवढं माझा अभ्यास आहे तेवढा. म्हणजे आणि काय आहे की व्यवसाय करावा पण व्यवसाय हा त्रिकालवादी असावा, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ. का म्हणजे त्या व्यवसायाचा आपल्याला अभ्यास अभ्यास असला पाहिजे तरच त्या व्यवसायात पडायचं. आता शेती जर का तुम्ही करत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या माहितीच आहेत त्या. बरं, जे न शेती सोडून इतर क्षेत्रात आहेत त्यांनी जर का ह्या क्षेत्रात उतरायचं म्हणलं शेतीच्या तर ती जमत नाही, मग ती मेळ बसत नाही, मग ते फसवा फसवी केली, आम्ही लॉसला गेलो, असं गेलं तसं गेलं. ज्या क्षेत्राचा आपल्याला अनुभव आहे त्या क्षेत्रात अग्रसर राहणं कधीही महत्त्वाचं असतं. असं म्हणतात की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही, तर चुकीचं आहे सगळं. अनेक असे व्यावसायिक आपले मराठी बांधव आहेत की ते शून्यातून आज मोठ्या हुद्द्यावर आहे, म्हणजे मोठ्या स्टेटसला आहे. तर ते कशामुळे साध्य झालं, तर त्यांनी भविष्य ओळखलं की उद्या उठून काय चालणार आहे आणि मार्केटमध्ये काय खपणार आहे ह्याच्यावर त्यांचा फोकस असतो. आणि ते कायम बज बघल तेव्हा बिझनेस रिलेटेड, म्हणजे त्यांच्या डोक्यात एकच असतं की उद्या उठून काय चालणार आहे, ट्रेंडिंग, आजकाल ज्याला आपण ट्रेंडिंग म्हणतो, म्हणजे छोटा का व्यवसाय असना पण ट्रेंडिंगमध्ये आणणं व्यवसाय महत्त्वाचा असतो. मग त्याला सोशल मीडिया आपला आहेच. बरं, नुसतं सोशल मीडियावर अवलंबून राहून जमत नाही, स्वतःची कला असणं त्याला खूपच गरजेचं असतं. म्हणजे ज्या क्षेत्रात तुम्ही व्यवसाय करत असेल त्या क्षेत्रात. आता नाही एकानं आता बघा कसं आहे आपलं व्यावसायिक मार कुठं खाते ती, म्हणजे कोणताही व्यवसाय असू दे, बिझनेस असू दे, तर एक हॉटेल व्यवसायाचं तुम्हाला उदाहरण देतो. म्हणजे शेवटी काय आहे, सगळं आचार्यावर खेळ असतो. हॉटेलचा व्यवसाय सगळा आचार्यावर अवलंबून असतो. काय आहे, एखादं हॉटेल चांगलं चालायला लागलं, आता लोकेशन म्हणण्यापेक्षा जिथं त्याचं हॉटेल चांगलं चालायला लागलं तर इतर बाकीची मग ती ज- जागे होती ती मग त्याला कॉम्पिटिशनला त्याच्या साईडलाच हॉटेल चालू करते ती. मग ह्याच्यामुळं काय होतंय की डिवाइड होतो व्यवसाय. क्वालिटीवर सगळा सगळे क्वालिटीवरच अवलंबून आहे, पण व्यवसाय डिवाइड झाला मग ते बदनामी करायची किंवा अनेक असे विविध प्रकारचे नाना प्रकार वापरायचं आणि त्या हॉटेलची बदनामी करायची. आजकाल सगळीकडं मग तेच चालू आहे. चांगलं ज्या ठिकाणी चांगलं मिळतंय त्या ठिकाणी अवश्य चांगलं, आणि त्याला मार्केटिंगची गरज पण लागत नाही सगळं. अच्छा, आता उदाहरण एक देतो.
हॉटेल व्यवसाय हॉटेल व्यवसायाबद्दल आमचं कधी आला असा तर एन एच फोर हायवेला सगळ्यांच्या प्रचलित असणारं दत्तभवन हॉटेल तुम्हाला माहीतच आहे. <laughs> त्यासोबतच मणिकंठन हॉटेलसुद्धा प्रचलित आहे. म्हणजे दत्तभवनला नॉनव्हेज स्पेशल आहे आणि मणिकंठनला सर्व प्रकारचं जेवण चांगलं मिळतं. हां, आता त्याच्या अगेन्स्ट इतर हॉटेल आहे ती, पण ती चालत नाही ती. म्हणजे काय आहे की सगळा खेळ हा आचार्यावर अवलंबून असतो. हे झालं हॉटेल व्यावसायिकांचं. म्हणजे एकाने केलं की सगळ्यांनी तीच करायचं असं नसतं. आधी आपली माणसं मार कुठं खातात, त्यानं केलंय म्हणून मी करायला गेलो, त्यानं केलंय म्हणून मी करायला गेलो, आणि ह्यानं तोटा कसा होतो की दोघांचाही प्रॉफिट होत नाही. आता काय आहे, मी एक निष्कर्ष असा लावलाय की धरून चाला की आपण एखादा आपण एखाद्या क्षेत्रात अग्रेसर आहे, व्यवसायात असू दे किंवा मार्केटिंगमध्ये असू दे, तर जिथं कोण जायत नाही तिथं चालू करायचं. म्हणजे हे झालं तुमचं वैयक्तिक ज्या क्षेत्रात तुमचं कौशल्य असेल तिथं तुम्ही अवश्य अवश्य साजरं करा. म्हणजे ज्या क्षेत्रात तुमचं कौशल्य असेल तिथं तुम्ही व्यवसाय करू शकता. कसा व्यवसाय, कुठला व्यवसाय कुठं करायचा, एक उदाहरण तुम्हाला देतो. हॉटेलवरनंच उदाहरण घेऊया. <laughs> आता हॉटेलचं कसं आहे बघा, एखाद्यानं चांगलं हॉटेल टाकलं तर त्याला यंत्रसामुग्री तुम्ही पोच करा की, रॉ मटेरियल ज्याला आपण म्हणतो त्याला पोच करा की, तिथं तुमचं पण चार रुपये मिळतील, तुम्हालाही पैसे मिळतील. आणि काय होईल की ह्यानं बिझनेस रिलेटेड सगळ्या एकामेकावर आधार होईल सगळा. म्हणजे आज हॉटेल व्यवसाय जे करत असतील त्यांना माहिती आहे की किती राबायला लागतं. एक छोट्या कोथिंबिरीपासून ते पाक जी आपल्या ताटात जेवढ्या जेवढं पदार्थ येते ती त्या सगळ्या पदार्थ आपण मार्केटमधून उचलायला लागतं. मग आता इथं एक व्यवसायाचं चालू म्हणजे व्यवसायाला ते वळण गावलं की आपण काय करतो, म्हणजे काय आहे की एखाद्यानं हॉटेल टाकलं तर त्याला रॉ मटेरियल पोच करता येईल कसं येईल ह्याच्यावर सुद्धा तुम्ही तुमचा बिझनेस चांगला चालू शकतो. बरं, हे झालं एकाचं. असे जर का अनेक ठिकाणी म्हणजे अनेक ठिकाणी जर का तुम्ही असेच जर का अनेक ठिकाणी तुम्ही पोच करत गेला असा, म्हणजे एक धरून चाला की तुम्ही एक छोटीशी गाडी तुम्ही तुमच्या तुम्हाला वापरात येऊ शकते, छोटा ते असू दे किंवा अशी चार पाच हॉटेलांची जर का ऑर्डर घेतली सा तर ती तुम्हाला तिथे व्यवसायाची संधी मिळू शकते. म्हणजे हे फक्त हॉटेलशी व्यवसाय हॉटेलशी रिलेटेड तुम्हाला ही सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता हॉटेलचं झालं, आता हायवेचं उदाहरण घेऊया आपण. आता एन एच फोर हायवे चांगला व्हायला लागला आहे, म्हणजे भविष्यातला एच अठ्ठेचाळीस, त्याला एच अठ्ठेचाळीसच प्रॉपर नाव आहे, म्हणजे एशिया हायवे, एशिया हायवे. मग आता कधी तुम्ही पुणे प्रवास करत असशीला, पुण्याला गेला असशीला किंवा जाऊन आला असशीला तर खेड शिवापूरच्या पुढे एक काळूबाईचं मंदिर आहे लेफ्ट साईडला. तिथं बघा आपले शेतकरी वर्गातले सगळे शेतकरी वर्ग असू दे, व्यापार वर्ग असू दे, सगळी भाजीपाला विकाय असतात. भाजीपाला सगळीकडेच मिळतो, पण आजच्या बिझी शेड्यूलमुळं काय काय ना ते साध्य होत नाही. मग रनिंगमध्ये एखाद्या दररोजच्या जेवणाची भाजी घ्यायची आणि घरी जाऊन आपलं आपापले बनवतात. मग ती फक्त तिथं मिळतंय. आता उद्या उठून हायवे झाला चांगला तर कोल्हापूर किंवा सांगली इथून तीन तास पुणे, कुठलीही भाजी तीन तास आरामशीर चालू शकते. म्हणजे पालेभाज्या पालेभाज्या असू दे, फळभाज्या असू दे, ते दोन तीन तास शेतकरी वर्गाकडून घेतली तर दोन तीन तास ते अवश्य चालू शकते. शेतकरी वर्ग असू दे किंवा व्यापारी वर्ग असू दे. मग आता ह्याला पर्याय म्हणून तिथे एक नवीन व्यवसायाची संधी निर्माण झाली बघा. म्हणजे जिथं हायवे सगळा पूर्ण झाला, जिथं प्लेन रोड असेल तिथं तुम्ही जसं तिथे व्यावसायिक आहे ती म्हणजे शेतकरी बांधव असू दे ती, तसे तुम्ही डायरेक्ट हायवेकडं ज्यांची शेती असेल तर त्यांनी पिकवायचं आणि तिथं विकाय बसायचं हायवेच्या कडेला. आता काय आहे की आपली माणसं लाजते तिले, काय लाजायचं आहे तुम्ही मला सांगा, कोण रुपये आणून देतो का? कशाला लाजायचं, काय लाजून काय मिळणार आहे? उद्या उठून तुमची जर का ह्या पालेभाज्यातूनच तुमची प्रगती झाली तर बोलणाऱ्याची सुद्धा तोंड गप होतात. म्हणजे रियालिटी आहे आणि खरंच आहे ही गोष्ट. सबको बोलते पैसा, सगळीकडून एकच, म्हणजे सगळ्याच ठिकाणी पैसा खूपच गरजेचा असतो आणि कुठलं का क्षेत्र असं ना तुम्ही पैसा मिळवणं गरजेचं असतं आणि पैशाशिवाय काहीच चालत नाही आजकालच्या दुनियेत. माणुसकी तर जपलीच पाहिजे, पण जमाने संघ जगलं पण पाहिजे. आणि मागल्या एका व्हिडिओत बोललेलोच की गरजा किती वाढल्या त्या रुपयाला. सोर्स ऑफ इन्कम जेवढे स्ट्रॉंग असतील तेवढं कधीही चांगलं. एक माझ्या तर डोक्यात जे आलं, व्यवसाय कुठ कधी कुठं कसा करावा आणि व्यावसायिक जर का व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच जेवढं माझं ज्ञान आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोच करतोच. आणि काय नवीन एक चॅनल चालू करणार आहे कालांतरानं, एक नवीन विषय सगळ्यांच्या नजरेत आणणार आहे. आणि व्यावसायिक जर का व्हिडिओ पाहिजे असतील तर अवश्य सांगा की दादा कुठला व्यवसाय कुठं करू, नक्कीच तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करतो की कुठला व्यवसाय भविष्यात चांगला चालणार आहे. आपली माणसं अग्रेसर आहेतच, तरी पण शेतीविषयक असू दे किंवा इतर कारखानदारी असू दे, नक्कीच चांगलं सांगणार तुम्हाला की आपण सगळ्या मी सगळ्या परिसराचा अभ्यास केलेला आहे आणि मी परिसराचा अभ्यास केलेला आहे आणि बाहेर फिरतोय हो. शेवटी माझं प्रोफेशन आहे ड्रायव्हिंग, त्यामुळे सगळ्या गोष्टींचा छोट्या प्रमाणात जरा डोकं लावून बाबा काय नक्की चालणार आहे. कारण काय आहे माहिती आहे का, सगळ्यांच्या मागणं जाऊन कुठलाच व्यवसाय अग्रेसर होत नाही. डोक्यानं भा भाग भांडवल जर का असेल आणि उद्या उठून कुठला व्यवसाय चालणार ही जर का तुम्हाला उद्या उठून कुठला व्यवसाय चालणार आहे हे जर का जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच सांगा मला की दादा व्हिडिओ व्यवसायाशी रिलेटेड करा. म्हणजे काय आहे की आपले मराठी व्यावसायिक जे आहे ते ती खच्चीकरण होतं आहे की सगळ्यांनीच मॉबमध्ये एका ठिकाणी चालू केलं की कोणाचाच व्यवसाय होत नाही आणि त्यात मग ते व्यवसायात परवडत नाही, मराठी बा बांधव व्यवसाय करू शकत नाही, असे अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होतात. तर नक्कीच बिझनेस रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असतील किंवा बनव बनवायचे असतील तर नक्कीच बनवतो. म्हणजे काय माणसांचा प्रतिसाद चांगला भेटायला लागला आहे आणि जेवढं माझं माझ्याकडं होईल तेवढं मी नक्कीच तुम्हाला पोच करतो. तर भरपूर झाला इथं इथंपर्यंत आजचा व्हिडिओ. नक्कीच नवीन कंटेंट नवीन ठिकाणी घेऊन येऊ. ह्या नवीन ठिकाणी नवीन कंटेंट आणि बिझनेसशी रिलेटेड जर का व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच सांगा मला, नक्कीच चांगलं मार्गदर्शन करतो. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे आम्ही आपला आलोय आज जिथं आम्हाला जिथं सोयीस्कर लोकल सोयीस्कर पडेल तिथं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर धन्यवाद, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.